हॅलो नमस्कार. तर काही नाही, चाललाय स्वयंपाक. काय ठेवली आज करायची डाळीची आमटी. गरम आहे, लसूण वगैरे सोलून करायची. आणि पोरं बाहेर खेळतात बघा, मस्ती चालू आहे पोरांची. आत्या गेल्यात बाहेर, फुटबॉल खेळतात ते पोरं. हाय हाय. <laughs> तर हे खेळतात ते अशी पोरं. दीदी कुठे आहे रे? होय का? दीदी गेली बाहेर, आमची प्रोजेक्ट आहे तिचं शाळेचं, त्याच्यामुळं ती गेली बनवायला. काय स्वयंपाक करावा, रोज उठून पंचायत असती. तर आज काही डाळीची आमटी कर म्हटले पाटील, मग डाळीची आमटी करावं म्हणलं. डाळीची आमटी, भात आणि भाकरी. आमच्या पुतण्याचं लग्न आहे, त्यामुळं गावाकडे जायचंय, त्यासाठी तयारी चालू आहे. शॉपिंग वगैरे झाली थोडीशी, साडी वगैरे घेतली आहे, दीदीला कपडे आणलेत. तर दाखवल उद्या, नाही उद्या नाही परवा दाखवेल तुम्हाला कपडे. मी दीदीचा एक ड्रेस शिवायला टाकला होता तिला आणि एक आणलाय. आणि दादाचं पण झालंय आता ऑलमोस्ट सगळं. तर चालली लग्नाची गडबड आमच्या. गा लग्न गावी असल्या कारणामुळं तर जायलाच लागेल, घरातलंच लग्न आहे, नाही गेल्यावर मग चिडतात सगळे <laughs> आले नाही आले नाही असं होतं. दिसेल तुम्हाला सगळं ब्लॉगमध्ये लग्न कसं झालं काय झालं. गावाकडचं लग्न म्हणल्यावर मज्जा असते लग्नात. इथल्यापेक्षा मला गावाकडचे लग्न आवडतात, खरंच आवडतात. छान असतं. म्हणजे इथं कसं सगळं स्टँडर्ड पद्धतीने देखावा टाईप असं, गावाकडं जसं आहे तसं सुंदर लग्न लावतात गावाकडं. ते मी सांगू का मला काय आवडतं गावाकडं, ते पंक्तीला बसून जेवतात ना <laughs> लग्न झालं त्या मंडपात, ते लय भारी वाटतं. इकडे त्या हॉटेलमधल्यासारखं बसायचं जेवायचं, हा ते गावाकडचं फील एकदम मस्त भारी वाटतं ते. तर जाणार आहे आम्ही गावाकडं, चार तारखेचं लग्न आहे, जाऊन वन डे रिटर्न येणार आहे आम्ही, पण जाणार. भारी आहे ते लग्न, आवडतं मला गावाकडचं लग्न इथल्यापेक्षा गावाकडं. म्हणजे आता करतात कार्यालयात वगैरे, पण नाही का बाबा, म्हण पूर्वी कसं शाळा वगैरे असायची, त्याच्या दारात शाळेच्या अंगणात मंडप असायचा ग्राउंडवर मोठा लट, शाळेतच शक्यतो बरेच लग्न लागायचे. तर आमच्या नंदांची वगैरे गा शाळेतच लग्न झाली, छान वाटायचं ते शाळेत मंडपात लग्न असलेलं. आता पण टाकतात, पण हॉल वगैरे असतो, डेकोरेशन असतं, ते तामझाम लय असतो, पण जे साधं सुबक असतं ना तेच छान दिसतं खरंच. कळेल तुम्हाला गेल्यावर. <laughs> तर झालंय इकडं आमटी करून झाली, वरण फोडणीची, वरण फोडणीचं वरण थोडक्यात, पण मी डाळीची आमटी म्हणते. इथं वांग टाकले शिजायला, इकडं भात लावलाय. अशा प्रकारे स्वयंपाकाचं नियोजन झालं. बसून बसून पा अर्धा तास खूप झालं स्वयंपाकाला, जास्त नाही वेळ लागत. असं वांग केले, मिठाचं वांगला आवडतं आमच्यात. आणि इकडं भात. तर झालं स्वयंपाक, राहिली फक्त भाकरी. भाकरी तर मी गरम गरमच टाकत असते, त्याच्यामुळे या जेवायला सगळेजण. बाय, शुभरात्री सगळ्यांना.